रॅडिसन हॉटेल्स स्पिरिच्युअल ट्रैवल में बहुत ज़्यादा बिलीव करता है एंड इसीलिए हम शिरडी भी आए हैं.
श्री साईबाबांच्या नगरीत राज्य, परराज्य आणि देशभरातून भाविक मोठ्या संख्येनं साई दर्शनासाठी येत असतात. मात्र गेल्या काही वर्षात जगभरातील परदेशी भाविकांची संख्या देखील वाढत असल्याचं दिसून येत असून भाविकांची राहण्याची व्यवस्था चोख व्हावी यासाठी हॉटेल व्यवसाय मोठ्या प्रमाणात उभा राहिलाय. शिर्डीत सर्व स्तरातील भाविक साई दर्शनाला येत असल्यानं व्ही आय पी भाविकांच्या व्यवस्थेसाठी तारांकित हॉटेलसुद्धा शिर्डीत उभे राहिले असून आता प्रथमच जगभरात नावलौकिक असलेल्या पंचतारांकित हॉटेलची साखळी असलेले रेडिसन इंडिव्हिज्युअल हॉटेलचा रेडिसन हॉटेल ग्रुपचे साऊथ एशिया व्यवस्थापकीय संचालक श्री निखिल शर्मा यांच्या उपस्थितीत प्रारंभ झाला असून शिर्डीच्या अर्थकारणात हॉटेल व्यवसायाला आंतरराष्ट्रीय पातळीवर नावलौकिक असलेल्या रेडिसन ग्रुप हॉटेलची सुरुवात झाल्यानं मोठी उंची प्राप्त होईल, असं प्रतिपादन हॉटेल व्यावसायिक आणि संग्राम ग्रुपचे अध्यक्ष श्री संग्राम देशमुख यांनी सांगितलं आहे. श्री साईबाबांच्या दर्शनाला महाराष्ट्रातील, देशातील उद्योगपती, राजकीय नेते, मंत्री यांसह थेट राष्ट्रपती व पंतप्रधान सुद्धा येत असतात. रेल्वे, समृद्धी महामार्ग व साईबाबा आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या माध्यमातून भाविकांना शिर्डीत येण्यासाठी दळणवळणाची देखील सुविधा उपलब्ध असून जगभरात तब्बल एक हजार पाचशेपेक्षा जास्त, भारतात दोनशेपेक्षा जास्त हॉटेलचा विस्तार असलेलं हॉटेल रेडिसन ग्रुपच्या हॉटेलची शिर्डीत झालेली सुरुवात ही महाराष्ट्राच्या एक लाख कोटींच्या अर्थव्यवस्थेच्या स्वप्नाला बळ देणारी ठरेल, असे यावेळी रेडिसन हॉटेलचे साऊथ एशिया व्यवस्थापकीय संचालक निखिल शर्मा यांनी सांगितलंय.
सर, हम रॅडिसन हॉटेल्स इंडिया में फिफ्टी परसेंट हमारा जो इन्वेंट्री है वो नॉन मेट्रो में ही है, tier two, tier three, tier three cities में है. और रॅडिसन हॉटेल्स स्पिरिचुअल ट्रैवल में बहुत ज़्यादा बिलीव करता है एंड इसीलिए हम शिरडी भी आए हैं.
इंडिया में कितना होटल है सर?
अभी आ, ये वाला होटल एक सौ इकतालीस ऑपरेशनल होटल है. पाइपलाइन मिला के हमारे दो सौ से ज़्यादा होटल्स हैं इंडिया में ही.
ग्लोबली कितने?
ग्लोबली रॅडिसन के अभी पंद्रह सौ होटल्स हैं एंड इंडिया नंबर टू पे आता है, अगर आप सिर्फ कंट्री के नंबर ऑफ होटल्स देखें तो.
सर, इंडिया का टूरिज्म देखा जाए?
देखिए, इंडिया का टूरिज्म जो है ना, डोमेस्टिक टूरिज्म है. पचानवे परसेंट जो टूरिज्म है वो इंडिया का आज डोमेस्टिक टूरिज्म है. हमारा ग्रोथ इंजन जो है वो जो जी डी पी है, जो इंफ्रास्ट्रक्चर स्टेटस है, जो उड़ान स्कीम है, जो रोड कनेक्टिविटी हो रही है, जो वंदे भारत कनेक्टिविटी हो रही है, वो सब से इंडियंस और भारत भारत आज देख रहे हैं और वही हमसे हमारी सबसे बड़ी स्ट्रेंथ है.
आने वाले दिनों में और भी होटल खुल जाएंगे?
हमारे इस साल हम बीस होटल खोलेंगे इंडिया में.
सर सर, ऐसा क्यों लगा कि मतलब अ, शिरडी में होटल होना चाहिए?
ये जी जी.
ऐसा क्यों लगा? देखिए, पहली बात तो साई धाम है, साई बाबा का मंदिर है और जैसे मैंने बोला, रेडिसन होटल्स स्पिरिचुअल ट्रैवल और डेस्टिनेशंस में बिलीव करता है, चाहे वो कटरा हो, चाहे वो अमृतसर हो, चाहे वो अयोध्या हो। शिरडी में हमारा एक होटल नहीं था और वो हमें लगा कि ज़रूरत है और इसीलिए शिरडी में हम अब आ गए।
आज आम्ही जे आमचं हॉटेल आहे ते आपण शिर्डीला रॅडिसन हॉटेल म्हणून आता आपण ओपन केलेलं आहे. आणि याच्या मागचा उद्देश असा आहे की शिर्डीचे जी म्हणजे शिर्डीच्या ग्रोथमध्ये आम्हाला खूप कॉन्फिडन्स आहे की शिर्डीचं भविष्य खूप चांगलं आहे. आणि शिर्डीत आज नवीन एम I D C येते आहे, त्याच्याबरोबर नवीन कॉर्पोरेट येणार आहेत, समृद्धी हायवे, शिर्डीचं एअरपोर्ट, त्यामुळे शिर्डीमध्ये खूप जास्त इन्फ्रास्ट्रक्चर पण डेव्हलपमेंट होत आहे. त्याचबरोबर लवकरच आता शिर्डीमध्ये नवीन थीम पार्क बनणार आहे, ज्यामुळं शिर्डीत लोकांचा म्हणजे भाविक भक्तांचा मुक्काम पण वाढणार आहे. मग अशा वेळेस आम्हाला जाणवलं की शिर्डीमध्ये एक खरंच एका चांगल्या इंटरनॅशनल ब्रँडच्या हॉटेलची गरज होती. इंटरनॅशनल ब्रँडमध्ये काय होतं की सेफ्टी, हायजीन ह्या गोष्टींची खूप चांगली काळजी घेतली जाते. आणि शिर्डीमध्ये जर तुम्ही अशात बघितलं तर एन आर आय लोक, परत फॉरेनचे भक्त देखील, म्हणजे जपान, मलेशिया, युरोप, जर्मनीमधले आणि हे फॉरेनचे भक्त, असं म्हणत नाही मी की नुसते एन आर I, यांचं देखील प्रमाण खूप वाढलेलं आहे. परंतु ह्या भक्तांसाठी चांगले असे हॉटेल जिथं हायजीनची व्यवस्थित काळजी घेतली असेल, सेफ्टीची व्यवस्थित काळजी घेतलेली असेल, असे हॉटेल चांगले उपलब्ध नव्हते. त्यामुळे रॅडिसन आता शिर्डीत आल्यामुळं काय होणार की त्यांना ज्याचा त्यांचा म्हणजे ज्या भक्तांचा ज्या ब्रँडवर विश्वास आहे असा एक ब्रँड त्यांना आता इथं शिर्डीत उपलब्ध होणार आहे.
हा किती स्टार हॉटेल असणार आहे आणि दर्जा काय असणार आहे?
शिर्डीतलं आमचं हे जे हॉटेल आहे ना, म्हणजे रॅडिसन हॉटेल, हे फाईव्ह स्टार दर्जाचं आहे. याचं आमच्याकडं म्हणजे Government of India, Minister of टुरिझमचं certified five star hotel आहे.
शिर्डीत काय परिस्थिती आहे स्टार हॉटेल?
शिर्डीमध्ये आता स्टार हॉटेल जर म्हटलं तर आमचं सर्टिफाईड म्हणून एकच आमचं एकमेव हॉटेल आहे. त्यामुळं बाकी हॉटेल्सबद्दल तर
नाही नाही बिझनेस कसा आहे शिर्डीत स्टार हॉटेल?
शिर्डीमध्ये मी तुम्हाला सांगतो, हॉटेलचा व्यवसाय अतिशय चांगला आहे आणि हा व्यवसाय चांगला असल्यामुळे आणि शिर्डी ह्या शहरामध्ये आणि शिर्डीच्या सर्व नेतृत्वामध्ये आमचा चांगला कॉन्फिडन्स असल्यामुळे आम्ही सुद्धा रॅडिसन ब्रँड घेतला. कारण का रॅडिसन ब्रँड घेण्यामध्ये आमचं देखील बरंच भांडवल, आम्हाला भांडवली गुंतवणूक करावी लागली नवीन, पण ती आम्हाला त्या त्याबद्दल खूप चांगला कॉन्फिडन्स असल्यामुळेच आम्ही हे रॅडिसनचं रॅडिसन निवड केली. आणि तुम्ही जर विचारलं की शिर्डीमध्ये खरंच व्यवसाय चांगला आहे, स्टार हॉटेलसाठी अतिशय चांगला व्यवसाय आहे. देशभरातील साईभक्त शिर्डीत येत असतात आणि त्यांना एक खरंच सेफ्टी आणि हायजीन आणि ज्या इंटरनॅशनल ब्रँडमध्ये ट्रस्ट असेल असं हॉटेल आम्हाला पाहिजे होतं शिर्डीत आणि त्या भक्तांची ही गरज होती, कारण का शिर्डीमध्ये तो एक अ, असा एक ब्रॅकेट होता की ज्याच्यात ह्या पद्धतीचं हॉटेल नव्हतं. त्यामुळं आम्ही अ, आम्हाला ती गरज जाणवली आणि मग आम्ही रॅडिसन बरोबर टायअप केला. आणि शिर
अनेक अनेक वर्षापासून आपण हे हॉटेल व्यवसाय करतायत, कीच नावाने आपलं हॉटेल चालू?
नाही, तसं विषय नाही की त्यांच्याबरोबर जे आमचं चालू होतं ते पहिले पाच वर्षच होतं, पण त्यानंतर आम्ही टेम्पल ट्री नावाने स्वतःच जवळजवळ पाच वर्ष हॉटेल चालवलं. परंतु अ, मधल्या काळात, कोविडच्या काळात काय झालं की हॉटेल अ, शिर्डीतले मंदिर वगैरे अ, उघडायला थोडा वेळ लागला, त्याच्यामुळे हॉटेल शिर्डीतले सगळे बंद होते. त्या काळात आम्ही काही गोष्टींचा विचार केला आणि त्यावेळेस आम्हाला जाणवलं की शिर्डीमध्ये एका इंटरनॅशनल ब्रँडची हॉटेलची खरंच गरज आहे. शिर्डीमध्ये इंटरनॅशनल ब्रँडचं हॉटेलच नाही आहे. शिर्डीमध्ये बाकीचे खूप चांगले ब्रँड आलेले आहेत, स्टारबक्स आहे, डॉमिनोज आहे, डीमार्ट आलेला आहे, रिलायन्सचे बरेच ब्रँड आलेले आहेत. त्यावेळेस एक इंटरनॅशनल ब्रँडचं हॉटेल नक्कीच असावं ही आम्हाला गरज जाणवली आणि ती उणीव जाणवत होती. आणि बरेच आमच्याकडे जे अ, म्हणजे आमचे मित्र असतील किंवा काही भक्त यायचे ते पण बोलायचे की अरे इंटरनॅशनल ब्रँडचं आम्हाला हॉटेल पाहिजे. अ, त्यामुळं मग आम्ही निर्णय घेतला की आपण रॅडिसन बरोबर टायअप करावं आणि रॅडिसन शिर्डीचं टायअप करून आम्ही ते आज अ, हॉटेल चालू केलेलं आहे.
कामगार म्हणून स्थानिक किंवा
कामगार म्हणून आमचं नक्कीच अ, नुसतं कामगारांपुरतं नाही, परंतु आमचे जे वेंडर आहेत, सप्लायर आहेत, अ, छोटे अ, आता समजा की कॉन्ट्रॅक्टर आहेत, आम्ही स्थानिकांना कायम प्राधान्य देतोय आणि माझ्याकडं जवळजवळ पन्नास टक्क्यापेक्षा जास्त हे स्थानिक आहेत फक्त. परंतु आम्हाला त्याच्यात जाणवणारी उम उणीव अशी आहे की स्थानिकांना योग्य ट्रेनिंग नाही आहे, कारण हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटचं ट्रेनिंग नसल्यामुळे स्थानिकांना ते ट्रेनिंग देण्यात आम्हाला खूप अ, म्हणजे अ, त्याच्यात खूप त्रास होतो. त्यामुळं माझं असं मत आहे की स्थानिक अ, युवकांनी जर कुठेतरी हॉटेल मॅनेजमेंटचे कोर्सेस जर केले तर शिर्डीमध्ये इतके हॉटेल आहेत की त्यांना इथं रोजगाराला खरंच म्हणजे काहीच अडचण येणार नाही आणि रोजगाराच्या खूप संधी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर रॅडिसनचा फायदा असा आहे की रॅडिसनमध्ये जे रोजगार अ, असतो त्यांना क्रॉस ट्रेनिंग दिलं जातं, म्हणजे ह्या रॅडिसन हॉटेलमधून त्यांना दुसऱ्या रॅडिसन हॉटेलमध्ये पंधरा दिवस एक महिना ट्रेनिंगसाठी पाठवलं जातं, ज्याच्याने त्यांचे स्किल सेट वाढतात, त्यांना इंडस्ट्रीचं एक्सपोजर मिळतं. त्यामुळे उलट आमच्याकडे जेवढे स्थानिक जण आता काम करतायत त्यांना आम्ही लवकरच सांगता रॅडिसनच्या इतर हॉटेलमध्ये अ, ट्रेनिंगसाठी पाठवायला सुरुवात करणार आहोत.
ओके. एकीकडे.
पहिलं माझं मत ते तुम्हाला खरं सांगू का, शिर्डीतला हॉटेल व्यवसाय अ, अडचणीत आहे असं जे सांगितलं जातं ना, माझं वैयक्तिक मत असं आहे की त्या लोकांना हॉटेल व्यवसायातला जो महत्त्वाचा पार्ट आहे म्हणजे सर्व्हिस, तुम्ही जर सर्व्हिस चांगली दिली ना, तर माझं मत आहे की कोणताच व्यवसाय अडचणीत येऊ शकत नाही. शिर्डीत काय होतं की बऱ्याचशा हॉटेलच्या सर्व्हिसच्या सर्व्हिस व्यवस्थित दिली न गेल्यामुळं तिथं परत भाविक मुक्कामासाठी जात नाहीत आणि मग त्यांचं असं म्हणणं पडतं की हॉटेल व्यवसाय अडचणीत आहे. तर हॉटेल व्यवसाय हा खूप चांगला आहे. शिर्डीतला हॉटेल व्यवसाय देखील खूप चांगला आहे, कारण शिर्डीत आता तुम्ही जर बघितलं तर आम्ही देखील हॉटेल व्यवसाय चांगला आहे आणि शिर्डीतला हॉटेल व्यवसाय वाढणार आहे म्हणून आम्ही एवढी गुंतवणूक केलेली आहे. आता पूर्वी माझ्याकडे जेवढा रोजगार होता इथं, आता रॅडिसन आल्यामुळं मला त्याच्यात वाढ करावी लागणार आहे. त्यामुळे इथल्या आम्ही गुंतवणूक केल्यामुळे इथल्या नवीन रोजगारात देखील वाढ होणार आहे. त्याचबरोबर इथले जे आमचे काही सप्लायर आहेत, वेंडर आहेत, त्यांच्या देखील व्यवसायात वाढ होणार आहे. त्यामुळं शिर्डीत हॉटेल व्यवसाय अडचणीत आहे तर तो फक्त जे सर्व्हिस देत नाही व्यवस्थित त्यांचाच व्यवसाय अडचणीत आहे. जे खरंच चांगली सर्व्हिस देतात त्यांचा व्यवसाय अडचणीत नाही आहे.